हत्ती मंदिरात, मिरवणुकीत आणि श्रद्धेत असतो, पण कायद्यानुसार तो एक वन्य प्राणी आहे आणि त्यामुळे त्याच्यावर विशेष कायदे लागू होतात. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972चे सेक्शन 48A नुसार कोणताही व्यक्ती परवानगीशिवाय हत्ती किंवा कोणताही वन्य प्राणी स्थलांतरित करू शकत नाही. म्हणजेच हत्ती आपल्या मालकीचा असला तरीही त्याचं अंतिम संरक्षण शासनाकडेच असतं. माधुरी हत्तीण प्रकरणात पीटा आणि वन विभागाने दावा केला, ती साखळीत होती, तिला मोकळं जंगल नाही आणि तिच्यावर क्रूरता होत होती आणि त्यामुळे Prevention of Cruelty to Animals Act सुद्धा लागू झाला. बॉम्बे हायकोर्ट म्हणालं, भावना, परंपरा किंवा देवभावना यामुळे प्राण्याचं दुःख अनदेखं करता येणार नाही. तिचं आरोग्य, स्वातंत्र्य हे सर्वोच्च आहे. नंतर सर्वोच्च न्यायालयात याचिका गेली, पण न्यायालयाने स्पष्ट केलं, धर्माचं स्वातंत्र्य प्राण्याच्या कल्याणावर वरचढ नाही. अखेर ऑगस्ट 2023मध्ये माधुरीला कोर्टाच्या आदेशाने गुजरातच्या वनतारा सेंच्युरीमध्ये हलवण्यात आलं. कोणताही वन्यप्राणी बाळगणं, हलवणं किंवा वापरणं यासाठी कायदेशीर परवानगी आवश्यक आहे. माधुरी गेली, कारण कायदा भावनांपेक्षा मोठा असतो.